तर कवितेचं शीर्षक आहे आईचं मागणं. प्रत्येकाला असं वाटते, प्रत्येक आईला वाटत असते की आपल्या मुलांनी खूप पुढं जावं, पण आज आई एक वेगळंच मागणं मागतीये. आई देवाकडे म्हणून काय म्हणते, देवाकडे हात करून की देवा देवा माझ्या लेकराला थोडं कमी बिझी कर, देवा माझ्या लेकराला थोडं कमी बिझी कर. दिवसभर माझं लेकरू काम करत असतो, दिवसभर माझं लेकरू काम करत असतो, दोन घास खायला सुद्धा त्याला वेळ नसतो. दिवसभर माझं लेकरू काम करत असतो, दोन घास खायला सुद्धा त्याला वेळ नसतो. खूप दिवस झाले देवा त्याला जेवून पोटभर, आणि देवा माझ्या लेकराला थोडं कमी बिझी कर. पैसे कमवण्यामध्ये करत आहे जगासोबत स्पर्धा. आजकाल सगळ्यांचंच असंच झालेलं आहे. पैसे कमवण्यामध्ये करत आहे जगासोबत स्पर्धा, आणि मला देण्यासाठी नाही त्याच्याकडे ताससुद्धा अर्धा. पैसे कमवण्यामध्ये करत आहे जगासोबत स्पर्धा, मला देण्यासाठी त्याच्याकडे ताससुद्धा नाही अर्धा. लेकरा थकलेला हात माझा एकदा तरी हातात धर, लेकरा थकलेला हात एकदा तरी माझ्या हातात धर, आणि देवा माझ्या लेकराला थोडं कमी बिझी कर. वेळ झाली माझी आता विसरते मी गोळी, वेळ झाली आता माझी मी विसरते मी गोळी. चटणी भाकरी बरी होती आता कडू लागते पुरणपोळी. तुझी साथ पाहिजे लेकरा, तुझी साथ पाहिजे लेकरा, नको नोकर आणि चाकर, आणि देवा माझ्या लेकराला थोडं कमी बिझी कर. थकले माझे हातपाय आणि डोळ्यांनाही धुसर दिसतं, थकले माझे हातपाय थोडं डोळ्यांनाही धुसर दिसतं. येते देवा तुझ्याकडे माझ्याकडे दिवस नाहीत आता जास्त. थकले माझे हातपाय आणि डोळ्यांनाही धुसर दिसतं, येते देवा तुझ्याकडे माझ्याकडे दिवस नाही जास्त. त्याच्या मांडीवर शेवट व्हावा एवढी तरी माझी सोय कर, त्याच्या मांडीवर शेवट व्हावा देवा एवढी तरी सोय कर, आणि देवा माझ्या लेकराला थोडं कमी बिझी कर. देवा माझ्या लेकरांनी गाठावी सर्व यशाची शिखरे, माझ्या लेकरांनी गाठावी सर्व यशाची शिखरे. माझी इच्छा नेहमीच की भरारी घ्यावी माझी पाखरे. माझ्या लेकरांनी गाठावी सर्व यशाची शिखरे, माझी इच्छा नेहमी हीच की भरारी घ्यावी पाखरे. पण बाळा माझे डोके एकदा तरी तुझ्या मांडीवर धर, आणि लेकरा माझे डोके एकदा तरी मांडीवर धर, आणि देवा माझ्या लेकराला थोडं कमी बिझी कर. Thank you.